हे हा जो जीवन गौरव पुरस्कार आपण कोठावळे सरांना जो दिलेला आहे, त्या मॅडम आपल्या लायब्ररीमध्ये असिस्टंट लायब्ररीयन होत्या, त्यांचं मागच्या वर्षी निधन झालं. त्यांचा मुलगा सिंगापूरला आहे, फार मोठी फॅमिली आहे, श्रीमंत आहेत, परंतु समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही त्यांची चळवळ आहे आणि त्यांच्या पैशातून, त्यांच्या सहकार्यातून हा पुरस्कार आपण सुरू केलेला आहे. आणि त्या पुरस्काराच्या पहिल्या जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी एक प्रयोगशील आणि विद्यार्थ्यासाठी झटणारा एक शिक्षक ठरलेला आहे, याचा मला आनंद आहे. त्यामुळे परत एकदा आपण कोठावळे सरांचं विशेष अभिनंदन करावं अशी आपण विनंती करतो. रवींद्र दांडगे हे खूप समकालामध्ये चांगले कथा लिहितात, सामाजिक भान त्यांची कथा तिथे, त्यांच्या कर्फ्यू या कथासंग्रहाला आम्ही पुरस्कार दिलेला आहे. बिपिन देशपांडे यांनी त्यांच्या वडिलांचं चरित्र लिहिलेलं आहे, तात्यायन एक सिद्धांत, त्या पुस्तकाला आम्ही पुरस्कार दिलेला आहे. हा ग्रंथ सगळ्यांनी आवर्जून वाचावा, चरित्राचं लेखन कसं करावं याचा एक हा नमुना आहे. त्यानंतर भारत सातपुते यांचं शिक्षण क्षेत्रातली ज्याला काय म्हणते ना, आत्मटीका म्हणा, आत्मशोध म्हणा, असं एक आत्मकथन आहे जागरण, हेही आपण वाचावं. गिरिजा घुमरे हा सतत लिहिणारा हात आहे त्यांचा, हृदयातील पाझर त्या कविता संग्रहाला आपण पुरस्कार दिलेला आहे. त्यानंतर जितेंद्र देसले यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या ग्रामीण भागासाठी ज्या योजना आहेत आणि विशेषतः भास्करराव केने पाटील यांनी जो बदल केला त्यांच्या गावात, ग्रामपरिवर्तनाची जी चळवळ त्यांनी राबवली, देसले सरांनी त्याच्यावर खूप छान लिहिले, त्या पुस्तकाला आपण पुरस्कार दिला आहे. तानाजी धरणे यांची छोटेखानी कादंबरी आहे, परंतु ग्रामीण भाग, शेती याच्याबद्दल माणूस असा अस्वस्थ, आतून अस्वस्थ झालेला माणूस आहे आणि त्यांची तानाजी धरणे यांची हेलपाटा या कादंबरीला आपण पुरस्कार दिलेला आहे. आपण उज्ज्वला मगर या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी हेलपाटा ही कादंबरी त्यांच्या पीएच डीसाठी निवडलेली आहे, ती विद्यार्थिनी इथं उपस्थित आहे. आणि आणखीन एक जाहीर करतो की पुरोगामी महासंघाच्या वतीनं लवकरच आम्ही दोन पुस्तकावर परिसंवाद घेणार आहोत. एक तर मी सकाळी जाहीर केलं, म्हणजे अगोदर सोशल मीडियावर जाहीर केलं, भीमराव जाधव यांची रमाबाई आंबेडकरावर प्रचंड संशोधन आणि अभ्यास करून लिहिलेली जी कादंबरी आहे भीमाची रामू, त्याच्यावर आम्ही परिसंवाद घेणार आहोत. आता आम्ही तानाजी धरणे यांच्या हेलपाटा या कादंबरीवर सुद्धा अभ्यासकाला बोलतं करणार आहोत. त्यानंतर श्रीमती श्री नवेकर यांचं जे वादळाशी झुंजताना आत्मकथन आहे, एक स्त्री तिच्या पतीचा एका रोगाशी, कॅन्सरशी जो संघर्ष झालेला आहे तो त्यांनी मांडलेला आहे. हे आत्मकथनही खूप छान आहे, त्यांना आम्ही पुरस्कार दिलेला आहे. एकनाथ खिल्लारे एक दलित जाणीवाच्या, सामाजिक जाणीवेच्या कथा लिहितात, त्यांच्या तगमग या कथासंग्रहाला आम्ही पुरस्कार दिलेला आहे. तात्याराव चव्हाण भावतरंग यांच्या कविता संग्रहाचं नुकतंच प्रकाशन झालेलं आहे, सहा महिने झाले त्याला, कविता संग्रह खूप छान आहे, त्यालाही आम्ही पुरस्कार दिलेला आहे. त्याच्यानंतर सुनील शेलारांचा मी उल्लेख केला की जागतिकीकरणानंतरचं सामाजिक भान प्रकट करणारा हा लेखक आहे सुनील शेला, त्यांच्या झापड कथा संग्रहाला हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. परवीन मस्तूर यांनी मराठी व्यंग पत्रकारिता यावर पुस्तक लिहिले, त्यालाही पुरस्कार आहे. त्यानंतर भरत सुलेमान हिवराळे, सामाजिक जाणीव करून त्यांची एक संघटना काम करते, तिला आपण पुरस्कार दिलेला आहे. प्राध्यापक वंदना भिसे यांची एक संस्था सामाजिक काम करते, सोशल वेलफेअर फाउंडेशन असं तिचं नाव आहे, सौमित्र सोशल वेलफेअर फाउंडेशन. त्यांच्या एकूण कार्याचा विचार करून त्यांना आपण पुरस्कार दिलेला आहे. त्यांचे मिस्टर त्यांचा हा पुरस्कार आज इथं स्वीकारणार आहे. त्याच्यानंतर संत साहित्याचे अभ्यासक, महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय आणि संत संतोष चव्हाण यांचा हा खूप उत्कृष्ट ग्रंथ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी अभ्यास मंडळाचे ते सदस्य आहेत, त्यांच्या ग्रंथाला आपण पुरस्कार दिलेला आहे. शबरा भांडवलकर, परतूरसारख्या एका ग्रामीण भागात राहून एक लेखक किती सक्ष सशक्तपणे लेखन करू शकतो त्याचं त्यांचं उदाहरण आहे. धनगराचं कोण पोर या आत्मचरित्रात्मक कादंबरीला आपण पुरस्कार जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर हरिप्रसाद बिडवे यांनी काय ग्रंथालयाची भूमिका नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कशी राहणार आहे त्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याला आपण पुरस्कार दिलेला आहे. अनिल चव्हाण यांनी आश्रमशाळेच्या संदर्भात फार काम केलेलं आहे, त्यांनाही आपण पुरस्कार जाहीर केलेला आहे. आणि प्रज्ञा राहुल शिने ही ग्रामीण भागातल्या महिलांचं आणि विद्यार्थ्यांचं संघटन उभं करते, तिलाही आपण पुरस्कार दिलेला आहे. या सर्व पुरस्कार प्राप्त लेखकांचं संयोजन समितीच्या वतीनं आणि विचारमंचावरील मान्यवरांच्या वतीनं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.